आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा.
काल लातूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या राज्याचे मंत्री माननीयजी सुनीलजी तटकरे साहेब यांना राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री कोकाटे साहेब हे विधान भवनामध्ये आपल्या मोबाईलवर रमी सर्कल गेम खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता काल दुपारी. आणि त्याच अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय विजयजी घाडगे पाटील साहेब हे त्यांना अत्यंत शांततेच्या मार्गाने सुनील तटकरे मंत्री साहेबांना निवेदन आपल्या कार्यकर्त्यांसहित द्यायला गेले होते आणि तेथे त्यांच्यासमोर पत्त्यांची गड्डी देखील त्यांना तिथे टाकण्यात आली. अत्यंत शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने हे आंदोलन होतं. मंत्री तटकरे महोदयांनी देखील अत्यंत शांततेने ते निवेदन ऐकून घेतलं आणि स्वीकारलं देखील. पण त्यानंतर जेव्हा ते बाहेर प्रेस कॉन्फरन्स आमच्या पत्रकार बांधवांशी जेव्हा चर्चा करत होते की आंदोलन कशासाठी, तर त्या आंदोलनाची पूर्ण माहिती देत असतानाच राष्ट्रवादीचा तिथला असलेला पदाधिकारी सुरेश चव्हाण आणि त्याचे इतर सोबती यांनी अचानक तिथं येऊन आमचे आदरणीय नेते श्री विजयजी घाडगे यांच्यावर अत्यंत अमानुषपणे भ्याड हल्ला केला. आणि हा हल्ला म्हणजे पूर्ण आपण कालपासून त्या चित्रफीत बघत आहोत, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय की ते अत्यंत शांततेने आपलं निवेदन देत होते आणि तेवढ्यात यांचे 10-20 लोकांचं टोळकं आलं आणि ह्या टोळक्याने अत्यंत अमानुषपणे या मग आमच्या नेत्यांवर अत्यंत मोठ्या समूहाच्या समोर येऊन त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे. या हल्ल्याचा जितका निषेध करावा तितका कमी आहे. महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य चाललंय की नाही चाललंय याबद्दल शंका उपस्थित होताना दिसत आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि ते गृहमंत्री देखील आहेत. निश्चितच आम्ही छावा संघटनेच्या वतीनं त्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की अशा या नीच कृत्य करणाऱ्या आणि असा भयान हल्ला करणाऱ्यांना आपण त्वरित शासन करावं, त्यांच्यावर खूप मोठ्या स्वरूपात कारवाई करावी. जर कारवाई त्यांच्यावर शासनाकडून होत नसेल तर आज तर फक्त आम्ही आज रास्ता रोकोच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने रास्ता रोको करत आहोत, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही संपूर्ण छावाचे छावा सैनिक काय असतात आणि छावाचे आगामावर काय असतं याचं पूर्ण दर्शन, विराट दर्शन त्यांना येणाऱ्या कालखंडामध्ये दिसेल. त्या अशा नालायक कृत्य करणाऱ्या या अजित पवार राष्ट्रवादीच्या गटाच्या या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर ज्यांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे, भ्याड कृत्य केलेलं आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी असं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आवाहन करतो. आणि नसेल होत तर मग आम्ही आमच्या पद्धतीने छावाची ताकद काय आणि छावा कोणत्या पद्धतीने गनिमी काव्याने आजपर्यंत आपले आंदोलन करत आले त्याची पुन्हा एकदा आठवण करून देण्याची वेळ आलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शिरपूर तालुक्यात आम्ही सर्व छावा संघटनेचे पदाधिकारी भैया चव्हाण असतील, विशाल पाटील असतील, गोरा पाटील दैवतचे असतील, शहराचे अध्यक्ष अमोल पाटील, विक्की चौधरी असतील, या दैवत गावाचे आमचे सर्व छावाचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून आज इथं रास्ता रोको केलेला आहे. याच्यानंतरच्या कालखंडामध्ये कारवाई न झाल्यास याचं जोरदार रूपांतर होईल, स्वरूपात रूपांतर होईल आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही अजून पूर्ण आंदोलनाची मालिका सुरू करणार आहोत. लवकरात लवकर शासन करावं, त्यांच्यावर कारवाई करावी, तत्काळ गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत आणि आमच्या मागण्या मान्य न झाल्यास परत आम्ही पुन्हा आंदोलन करणार आहोत. बोला अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.